महानगरपालिका निवडणुकीची प्रभाग क्रमांक 11 1 अ म्हणजे या फेरीची पहिली यादी समोर आलेली आहेत. प्रभाग क्रमांक 11 अ गटामधून अनुसूचित जाती महिला गटातून गोंडाने शीतल मंगेश बसपा 600 मते मिळाले आहेत, तर स्वाती चव्हाण यांना 857 मते, जामठे चारुशिला शिवसेना पक्ष 1112 मते, तर रावेकर रोहिणी भाजप पक्ष 2192 मते, तृप्ती मेश्राम वंचित 222 मते, नोटा 196. तर प्रभाग क्रमांक 11 नागरिकांचा मागासवर्ग प्रभाग या पहिल्या फेरीमधून अरुण जयस्वाल काँग्रेस 1070 मते, सचिन बुंदेले शिवसेना शिंदे गट 565 मते, तर राऊत शैलेश सुभाष भाजपा 2334 मते घेऊन आघाडीवर आहेत. यासोबतच इस्माईल लालूवाले बसपा 243, नोटा 122. तर सोबतच याच प्रभागातून प्रभाग क्रमांक 11 क गटातून जयश्री डहाके काँग्रेस पक्ष 1110 मते घेतलेली आहेत, तर सुजाता बोबडे राष्ट्रवादी गटातून 732 मते घेतली आहेत. तर नूतन भुजाडे भाजपा या आघाडीवर आहेत, 3139 मते घेऊन आघाडीवर आहेत. पहिली फेरी प्रभाग क्रमांक 11ची आलेली आहेत, दुसरी फेरी सुद्धा आता आपल्यासमोर येत आहेत. कॅमेरामन सागर ताडेसह मी अजय शुंगारे, पात्रा, Vidarbha Matadar, Amravati.